डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वादळी अंदाज. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेरा जून दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा वादळी अंदाज कुणाचा आहे हे वात्रटिका ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तेव्हा आजची वात्रटिका वादळी अंदाज. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. उद्या परवा घ्यायची काळजी तो मग आजच्या आज घेतो. उद्या परवा घ्यायची काळजी तो मग आजच्या आज घेतो. तो मग आजच्या आज घेतो. पुन्हा एकदा पहिलं करू. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. उद्या परवा घ्यायची काळजी मग तो आजच्या आज घेतो. उद्या परवा घ्यायची काळजी मग तो आजच्या आज घेतो. तो आजच्या आज घेतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडू. तिच्या डोळ्यात विजा चमकतात. तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. वादळाचे आवेगावर आवेग, वादळाचे आवेगावर आवेग, मुसळधार सरीवर सरी झडू लागतात. मुसळधार सरीवर सरी झडू लागतात. सरीवर सरी झडू लागतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. तिच्या डोळ्यात विजा चमकतात. तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. वादळांचे आवेगावर आवेग, मुसळधार सरी सरीवर झडू लागतात. मुसळधार सरी सरीवर झडू लागतात. मुसळधार सरी सरीवर झडू लागतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव वादळी अंदाज. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय तिच्या वादळाचा अंदाज येतो. उद्या परवा घ्यायची काळजी तो मग आजच्या आज घेतो. उद्या परवा घ्यायची काळजी तो मग आजच्या आज घेतो. दुसरं आणि शेवटचं कडू. तिच्या डोळ्यात विजा चमकतात.
तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. तिच्या डोळ्यात विजा चमकतात, भावनांचे ढग गडगडू लागतात. वादळाचे आवेगावर आवेग, वादळाचे आवेगावर आवेग मुसळधार सरी झडू लागतात. वादळांचे आवेगावर आवेग मुसळधार सरी झडू लागतात, मुसळधार सरी झडू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वादळी अंदाज.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.